हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा जून वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं. निर्जला एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी उपवास करून पाणी न पिता हे व्रत केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षही प्राप्ती होतो. तर हे व्रत आत्मशुद्धी, तपश्चर्या आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. स्मार्त एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. तर निर्जला एकादशीचं व्रत केल्यामुळे सर्व एकादशीचं पुण्य हे आपल्याला प्राप्त होतं. या दिवशी व्रत केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. तर या निर्जला एकादशीला भीमसेनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं, कारण पांडवांमध्ये भीमसेनेने हे व्रत पाळलं होतं आणि धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शुक्रवार निर्जला एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान, त्यामुळे शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान तुम्हाला आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी या एका झाडाचं पान तुम्हाला घरामध्ये आणून त्या पानाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल, जी काही तुमची इच्छा असेल तर ती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर असे प्रयत्न आणि कष्टही करत असतो, पण कितीही प्रयत्न केले किंवा कितीही कष्ट केले तरी आपल्या प्रयत्नांना आणि कष्टाला यश मिळत नाही आणि आपली इच्छा कोणतीही पूर्ण होत नाही.
जर आपल्या कुंडलीमधले काही ग्रह हे कमकुवत असतील, वीक असतील तर यासारख्या समस्या आपल्याला आयुष्यामध्ये निर्माण होत असतात आणि म्हणून हा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळते. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल आणि शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर असा शत्रुदोष, शत्रूचा त्रास नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरातनं निघून जात असेल, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात आणि विशिष्ट तिथींवरती त्या झाडाच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. तर अशा झाडांमध्ये साक्षात एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण या झाडाच्या संबंधित उपाय करतो तेव्हा ती दैवी शक्ती आपल्यावरती प्राप्त होत असते. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. तर तुम्हाला उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीचं एक पान जे आहे तर ते घ्यायचं आहे. पण एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाहीत आणि म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे आजच पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीजवळ एखादं जर पान खाली गळून पडलेलं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही जिथं कुठं फुलं मिळतात तर तिथून सुद्धा तुळशीची पानं तुम्ही विकत आणली तरीही चालतील. तर तुम्हाला सर्वप्रथम उद्या सकाळी हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचं फूल, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा केळीचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान लागणार आहे. पानं ही स्वच्छ तुम्ही धुवून घ्यायचे आहे. तुम्ही गंगाजल सुद्धा यासाठी वापरू शकता किंवा जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर स्वच्छ पाण्याने धुतली तरीही चालतील. यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकूमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक काडी घेऊन तुम्हाला त्या पानावरती ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे. आता सप्तधान्य म्हणजे काय तर सात प्रकारचे धान्य तुम्हाला घ्यायचे आहेत, ज्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी इतर कोणत्याही प्रकारच्या डाळी असतील तर ती डाळी तुम्हाला घ्यायची आहेत आणि तुम्हाला सप्तधान्य एकत्र करायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आणि त्या सप्तधान्यावरती तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि या नाण्यावरती तुम्हाला ओम विष्णवे नमः असा मंत्र लिहिलेलं जे तुळशीचं पान आहे तर ते ठेवायचं आहे. आणि ही प्लेट तुम्हाला भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायची आहे. जर तुमच्या घरामध्ये विष्णूंची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत आणि धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. तिथेच देवघरासमोर बसून तुम्हाला ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि यानंतर एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीची असेल किंवा एखाद्या शत्रूचा त्रास असेल किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, तर जी काही तुमची इच्छा मनामध्ये आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर या दिवशी अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो तयार झालेला आहे. तर असा हा राजयोग जो आहे तर तो उद्याच्या दिवशी तयार होत आहे आणि या योगामध्ये आपण जे काही उपाय करतो ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. आता तुमची इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर ते पान तुम्हाला तिथून उचलून देवघरामध्ये तसेच राहू द्यायचं आहे, ते उचलायचं नाहीये. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये एक रुपयाचं नाणं हे तुळशीचं पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याची एक पोटली तयार करून ती तुम्हाला तुळशीच्या जाड फांदीला बांधायची आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली तुम्हाला सोडायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही तुळशीची पूजा करणार आहात तर तेव्हा तेव्हा तुम्हाला तुळशीला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करत राहायची आहे आणि जे सप्तधान्य आपण ठेवलेलं आहे तर ते सप्तधान्य घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडापाशी जे मूळ असतं तर त्या मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला पुन्हा एकदा तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.